आले आम्ही आम्ही कुठं नाही म्हणतो आम्ही काय ताकाला रक्षम गार्गेला पोहायचं असला नाही आम्ही केलेलं आहे कारण लोकसभेला आम्हाला फटका बसला आम्हाला पुन्हा सरकारमध्ये यायचं होतं विरोधी पक्षामध्ये बसून प्रश्न सुटत नाही आणि ते सरकारमध्ये येण्याच्याकरता काही योजना दिल्या आमच्या वर दुपटीनं योजना समोरच्यांनी पण दिल्या पण म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये अर्थात कदाचित आमच्यावर विश्वास जास्त असल्यामुळं आम्हाला त्यांनी बाबा सुरुवात केली असं काही कर जनतेचा कौल आम्हाला इथं तुम्ही पण माझी लाडकी बहिणीच आहेत लाडक्या बहिणीला सांगायचं आम्हाला इथं बसवायचं काम लाडक्या बहिणीनेच केलेलं आहे

आपण शेवटी संविधानाला मानतो आपण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला मानतो आता सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे आता निकाल सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यावर आम्ही तरी काय करणार आहे आमचं काय कशाच्या उलट बॅलेट पेपरवर तर फार गंमत यायची बॅलेट पेपरला गठ्ठे असायचे आणि त्या गठ्ठ्यामध्ये वरचा कुठला चिन्ह असायचं हा एक गठ्ठा तिथं जरा गडबड केली ते घट्टतलं वर्ष काढलं दुसरं शिकवलं की तो गट्टा तिकडं जायचा आम्ही पण बॅलेट पेपरमध्ये मी एक्क्याण्णवची निवडणूक केली बरंच केलं उलट ह्याच्यात अजिबात काही करता येत नाही टोटल मारली किती येतं आहे नो नोटाला किती दिलं आमक्याला किती दिलं तमक्याला किती दिलं अर्थात ब बापकर साहेब तुम्हालाही बोल म्हणजे सांगण्याचा अधिकार आहे पण आता आपल्याला निवडणूक आयोग पण मान्य करत नाही तर आता शेवट म्हणजे सुप्रीम कोर्ट आम्ही काही बळजबरी केली नाही की बाबा मशीनवरच घ्या उद्या बॅलेट पेपरवर घ्यायचं असेल तरी आमची तयारी पण बॅलेट पेपरवर घ्यायचा अधिकार आम्हाला नाही ना अधिकार हा इलेक्शन कमिशनला